हॅलो मैत्रिणींनो, welcome to Bhavi's Recipe. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, आलू मटर कोबी. तर तुम्ही बघू शकता आलू मटर कोबीची भाजी किती मस्त दिसते तर आणि खायला सुद्धा ती तितकीच टेस्टी लागते. तर आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी रेस्टॉरंट स्टाईल आलू मटर कोबीची भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर सगळ्यात आधी आपण यासाठी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण एक पडी तेल घालूयात आणि यानंतर तेल तापल्याच्या नंतर कोबी आणि आलू आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी पूर्णपणे आपल्याला फ्राय करायचं नाहीये, आपल्याला फक्त याचा कलर चेंज होईपर्यंत आपण याला फ्राय करणार आहोत. आलू आणि कोबीला आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊयात. थोडासा याला ब्राउनिश कलर येईपर्यंत अगदी 5 मिनिटांमध्ये छानपैकी कोबी आणि बटाटे अर्धवट फ्राय होतात. असं कंटिन्यू आपण याला परतत राहणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. यावर आपण 5 मिनिट झाकण ठेवूयात. तर बघू शकता तुम्ही एक 5 मिनिटानंतर किती मस्त कलरसुद्धा याला आलेला आहे आणि हे अर्धवट फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि नेक्स्ट आपण भाजीचा मसाला बनवायला घेऊयात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं बारीक कट करून घेतलेलं, एक मोठ्या आकाराचा कांदा जाडसर कापून घेतलेला. जाड यासाठी की आपण ह्याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे हे आपलं वाटण झालेलं आहे. तर आपण आता भाजी बनवायला घेऊयात. भाजी बनवण्यासाठी आपण एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण 2 पडी तेल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण याला सुरुवातीला फोडणी देऊयात. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, एक मोठ्या आकाराचा कांदा सरळ आकारामध्ये कट करून घेतलेला, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. अशामुळे काय होतं, भाजीला टेक्स्चर पण खूप सुंदर येतं. तर बघा आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक तेजपान, कढीपत्त्याची पाने, त्याला आपल्याला व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजी केल्यामुळे अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपली आलू मटर कोबीची भाजी तयार होते.
तर बघा, आता यामध्ये आपण घालणार आहोत जे आपण वाटण केलेलं आहे लसूण, अद्रक आणि कांद्याचं वाटण घालूयात. तर आता हे पण आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत आपण. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये याचा मस्त छान कलर चेंज होतो. तर बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर याचा कलर बघा किती छान दिसतोय. तर आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा हळद, 2 चमचे धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे लाल तिखट. तिखट हे आपण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकतो. हे आपण सगळं मिक्स करूयात. बघा, जसं जसं मिक्स करू तसं तसं त्या मसाल्याला एकदम मस्त छान कलर येत जाणार. बघा किती मस्त त्याला कलर आलेला आहे तर, आणि आजूबाजूने तेल पण याला सुटत आहे. तर बघा, हा मसाला एकदम मस्तपैकी फ्राय झालेला आहे. तर आता आपण यात घालूया कट केलेले टोमॅटो. तर 2 मीडियम आकाराचे टोमॅटो आपण बारीक कट करून घेतलेले आहेत. तर हे पण मस्त यामध्ये एकजीव करून घ्यायचे. एक 2 मिनिटांमध्ये टोमॅटो एकदम छान शिजतं या मसाल्यामध्ये. आणि याचमध्ये आपण ॲड करणार आहोत मटर. टोमॅटोबरोबर मटर पण मस्त छानपैकी शिजतील. तर बघा, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये हे छानपैकी मस्त फ्राय होईल आणि आजूबाजूने याला तेल सुटायला सुरुवात होईल. आता यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालूयात. ते पण पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. तर बघा, मसाल्याला किती छानपैकी तेल सुटलेलं आहे आणि मसाला एकदम मस्तपैकी फ्राय झालेला आहे. तर आता आपण यामध्ये जे कोबी आणि आलू फ्राय करून घेतला होता ते घालूयात. हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत.
किती मस्त दिसते भाजी, तुम्ही बघू शकता. आणि आपण आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून जेवढी आपल्याला ही भाजी पातळ करायची आहे तसं थोडं थोडं पाणी आपण यात ॲड करणार आहोत. अगदी थोडं थोडं ॲड करायचं, कारण ही भाजी खूप पातळ अशी चांगली लागत नाही, थोडीशी घट्टच ही भाजी ठेवायची. तर आपण थोडं थोडं पाणी यात ॲड करणार आहोत. म्हणजे जवळपास अर्धा ग्लास पाणी आपण यात घातलेलं आहे. आणि याला यानंतर एक उकड येऊ द्यायची. तर बघा, एक 2 ते 3 मिनिटांनंतर याला किती छान कलरसुद्धा आलेला आहे आणि उकडसुद्धा आलेली आहे. उकळ आल्याच्या नंतर आपण सगळ्यात लास्टला यामध्ये घालणार आहोत बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्त घालायची कारण खूप छान चव येते यामुळे. तर हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, अशामुळे किती सुंदर टेक्स्चर भाजीला आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल आलू मटर कोबीची भाजी आता आपली तयार झालेली आहे. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने अगदी रेस्टॉरंट स्टाईल भाजी आपण घरी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.